SBIकडून आलेले नवीन ATM card active करण्यासाठी ATM सेंटरवर गेलेल्या शेतकऱ्याचे दोन अज्ञात भामट्यांनी ATM कार्डची अदलाबदल करून दुसऱ्या ATM सेंटरमध्ये जाऊन तेथून 24,000 काढून शेतकऱ्याला गंडविल्याचा प्रकार 1 जुलै 2024 रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास शहरातील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शहरातील मेन रस्त्यावर असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या ATM सेंटरवर घडल्याचा प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. शहरात ATM centre आणि बँक फोडण्याच्या प्रयत्नात फेल झालेल्या अज्ञातांनी बँक ग्राहकाला गंडविण्यास यश मिळविल्याची चर्चा शहरात सुरू झाली आहे. या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार तालुक्यातील जुने भामपूर येथील शेतकरी विशाल वसंत पाटील यांना SBIकडून नवीन ATM card होते. त्यामुळे ते कार्ड ॲक्टिव्ह करून शेती कामासाठी लागणारे पैसे काढण्यासाठी शहरातील मेन रस्त्यावर असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या ATM सेंटरवर 1 जुलै रोजी दुपारी गेले होते. कार्ड ॲक्टिव्ह करताना दोन अज्ञात भामट्यांनी त्यांना मदत करताना ATMचा पिन तयार करून कार्डची अदलाबदल केली आणि विशाल पाटील यांना समजेपर्यंत दोघंही फरार झालेत. विशाल पाटील हे बदली झालेले कार्डद्वारे ATMमध्येच पैसे काढण्याचा प्रयत्न करीत असताना संशयितांनी जवळच असलेल्या HDFC बँकेच्या ATMमध्ये जाऊन 24,000 रुपये काढून घेतले. पैसे काढल्याचा मेसेज मोबाईलमध्ये आल्याने ATM कार्डची अदलाबदली झाल्याचा विशाल पाटील यांच्या लक्षात आल्याने सदर प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी शहर पोलिसांना माहिती मिळताच शहर पोलिसांनी घटनास्थळी पाहणी करून फुटेज ताब्यात घेतले आहेत. या प्रकरणी तक्रार दाखल झाली नसल्याने अद्याप गुन्हा नोंद करण्यात आला नसून पुढील कारवाई पोलिसांकडून सुरू आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.